केशवनगर मुंढवा हा भाग पुणे महापालिकेत गेल्यापासून पुणे महापालिकेने भरमसाठ टॅक्स वसूल केला, पण कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा दिल्या नाहीत. या 11 गावांच्या नगरसेवकांनी केशवनगर भागासाठी मोठे बजेट आणले नाही. त्यामुळे या भागातील ड्रेनेज, लाईट आणि पाणी या सुविधा नागरिकांना पुरेशा मिळत नाही. या सुविधांसाठी हडपसर विधानसभा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय रमेशदादा राऊत यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विविध कामांसाठी बजेटची मागणी केली. त्यामध्ये प्रथमतः महापालिकेचे मुख्य विद्युत अभियंता श्रीनिवास कदुल, हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे पुणे महानगरपालिकेचे सहाय्यक उपायुक्त माननीय प्रसाद काटकर साहेब, तसेच हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे विद्युत अभियंता माननीय राजेंद्र वाघ, रेणुका माता मंदिर ते विहाना सोसायटी रस्त्यासाठी स्ट्रीट लाईट पोल व लाईटची व्यवस्था केली. तसेच वर्दळीच्या असणाऱ्या मुंढवा मांजरी रस्त्यावर KRB workshop ते झेड कॉर्नरपर्यंत स्ट्रीट लाईट नव्हती. त्यासाठी मुख्य अभियंता श्रीनिवास कंदुल तसेच पुणे महापालिकेचे सहाय्यक अभियंता प्रसाद काटकर साहेब व विद्युत अभियंता राजेंद्र वाघ यांनी पुणे महापालिकेचे जवळजवळ 35 लाखांचं बजेट स्ट्रीट लाईटसाठी केशवनगरला दिले. लवकरच या ठिकाणी स्ट्रीट लाईटचे पोलवर LED light बसवण्यात येणार आहे व रेणुका माता मंदिर ते विहाना सोसायटी येथे स्ट्रीट लाईटचे काम पूर्ण झाले आहे. तरी केशवनगर नागरिकांच्या वतीने वरील सर्व अधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानण्यात आले.
मंदिर ते विहाना सोसायटी रस्ता, या रस्त्यावरती बऱ्याच दिवसापासून अंधार होता. त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट नव्हत्या. तर पुणे महापालिकेच्या वतीने हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे उपायुक्त माननीय प्रसाद काटकर साहेब, त्याचप्रमाणे विद्युत अभियंता माननीय राजेंद्र वाघ यांनी आपण मागणी केल्यानंतर त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपण मागणी केल्यानंतर त्या ठिकाणी तातडीने 15 पोल टाकून त्यावर स्ट्रीट लाईट चालू केलेली आहे. आणि आपण पाहिलं की ह्या नवीन गावांना पुणे महापालिकेच्या वतीने भरमसाठ टॅक्स जातो नवीन गावांचा, पण त्या प्रमाणामध्ये मूलभूत सुविधा मिळत नाही आणि या सुविधासाठी नागरिकांना झगडावं लागतं. आपण पाहिलं की मुंढवा मांजरी रस्त्यावर सुद्धा KRB workshop ते झेड कॉर्नरपर्यंत आपण पुणे महापालिकेचे मुख्य विद्युत अभियंता श्रीनिवास कंदूर यांच्या मुख्य खात्याकडनं आपण त्या ठिकाणी 35 लाखाचं बजेट घेऊन 40 पोल त्या ठिकाणी टाकलेले आहेत. लवकरच येत्या 15-20 दिवसामध्ये त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवली जाईल. हे आपण या ठिकाणी उपस्थितामध्ये आमचे सहकारी हडपसर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे OBC सेलचे अध्यक्ष नयनेश शिनलकर आहेत, त्याचप्रमाणे केशवनगर युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाशजी शिंदे आहेत, धोंडीराम हरे आहेत, म्हणजे बिडकर साहेब आहेत, जाधव साहेब आहेत, त्याचप्रमाणे निलेश कुंभार आहेत, त्याचप्रमाणे शशिकांत गायकवाड आहेत, आपला किशोर गायकवाड आहेत.